डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या वर्गणीसाठी शिवीगाळ, दमदाटी, मारहाण केल्याबद्दल 8 ते 10 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
याबाबत अधिक माहिती अशी, बुधवारी सायंकाळी 6:30च्या सुमारास कुंभारवेस येथील वीरेश हॉटेल समोरच्या रिक्षा स्टॉपवर बुद्ध गगन बालाजी कांबळे, वय 20, राहणार भीमनगर तळे हिप्परगा हा MH 13 CT 3947 ही रिक्षा घेऊन थांबलेला होता. त्यावेळी राजू अरुण कांबळे, राहणार धाकटा राजवाडा कोंतम चौक हा तिथं आला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या वर्गणीमधील माझ्याकडं राहिलेले 250 रुपये आत्ताच्या आत्ता दे, नाहीतर रिक्षा येऊन काढ, तू रिक्षा काढली नाहीस तर रिक्षा फोडून टाकीन, असं म्हणून विनाकारण शिवीगाळ करू लागला. त्यानंतर त्यानं गच्ची पकडून शिट्टी वाजवून जवळच थांबलेल्या ग्रुपमधील मुलांना बोलावून घेतलं. त्यामध्ये दादाराव गायकवाड, राहणार कडबा बाजार हनुमान नगर याच्यासह 8 ते 10 अनोळखी मुलं होती. या सर्वांनी मिळून बुद्ध गगन कांबळे याला लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली आणि शर्टाच्या खिशातील 800 रुपये जबरदस्तीनं काढून घेतले. याबाबत जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात 8 ते 10 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.